अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे <clears throat> स्वामी समर्थांची आपल्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्ही ही सेवा करा. तुमच्या जीवनातली प्रत्येक अडचणी दूर होईल, सगळे दुःख संकटे नाहीसे होतात आणि स्वामी महाराजाच्या आशीर्वादाने आपले सगळे कामे मार्गी लागतात. जिथं स्वामी महाराजांचं फोटो असतं तिथं स्वामी महाराजांचं अधिष्ठान असतं, तिथं स्वामी महाराज कायम सूक्ष्म स्वरूपी तिथं वास करत असतात. फक्त त्यांचं आपल्याला अनुभव घेण्यासाठी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची असते. जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर आपल्याला ते करायचीच आहे. तुमच्याकडे मूर्ती आहे, फोटो आहे, पण तुम्ही स्वामी सेवा करत नसाल तर तुमच्या जीवनात खूप संकटे आहेत, दुःख आहेत. काही केल्याने प्रश्न सुटत नाही. एक प्रश्न सुटलं का दुसरं येतं, दुसरं संपलं का तिसरंच येतं. हेच असं आपलं रोजचं रडगाडगं चाललेलं आहे. तर अशा वेळेस जर तुमच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्ही दररोज ही सेवा करायला सुरू करा. दररोज करायला जर शक्य नसेल तर तुम्ही दर गुरुवारी तर आवर्जून करा. स्वामी महाराजांची सेवा करणं हे भाग्यच लागतं. स्वामी महाराजांची सेवा करणं म्हणजे एक पुण्याची गोष्ट आहे. स्वामी महाराज हे सगळ्याला माहिती आहे, पण कोणी स्वामी महाराजांची सेवा करू शकत नाही. कारण ज्याच्यावर स्वामी महाराजांची कृपा आशीर्वाद असते तेच लोक स्वामी महाराजांची सेवा करत असतात. म्हणून स्वामी महाराजांची सेवा करणे म्हणजे आपल्या सगळ्या दुःखातून दूर होणे, आपल्या सगळ्या संकटातून दूर होणे, सगळे आपले प्रश्न सुटणे, ही स्वामी महाराजांच्या सेवाचं महत्त्व आहे. तर स्वामी महाराजांची सेवा आपण करत नसाल तर ही सेवा आपल्याला दररोज करायची आहे. दररोज शक्य नसेल तर गुरुवारी आवर्जून करा. बघा आपल्याला काय करायचं आहे. स्वामी महाराजांचा फोटो असेल तर आपल्या जसं नित्य पूजा करतो तशी पूजा करून घ्यायची आहे. आणि फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि फोटोला अष्टगंध, हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करून महाराजांच्या फोटोला एक हार अर्पण करायचा आहे आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. जे काही आपल्या घरामध्ये नैवेद्य बनवलेलं आहे, म्हणजे अन्न बनवलेलं आहे, ते नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे. समजा नैवेद्य जर घरामध्ये अन्न शिजवलेलं बनवलं नसेल किंवा तुम्ही बनवायला तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही खडीसाखराचा नैवेद्य दाखवू शकता किंवा फळं दाखवू शकता किंवा आपल्या घरामध्ये ड्रायफ्रूट असतात जसं काजू, बदाम, मनुके ह्याचंसुद्धा नैवेद्य आपण स्वामी महाराजाला दाखवायचा आहे. आणि मग स्वामी महाराजांची आरती आपल्याला करायची आहे. जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपल्याला श्रीसूक्त एक वेळेस, पुरुष सूक्त एक वेळेस म्हणून अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला श्रीसूक्त पुरुष सूक्त येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि स्मरण करून तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा ते पण तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्रानं भगवान स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला पंचामृत घ्यायचं आहे. 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचं आहे. नंतर शुद्ध पाणी टाकायचं घ्यायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ 11 वेळेस म्हणून अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वामी महाराजांची अभिषेक करून घ्यायची आहे आणि मूर्तीला स्वच्छ धुवून पुसून मग आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीला थोडंसं अत्तर लावून अस्तर कपडे अर्पण करायचं आहे आणि स्वामी महाराजाला जागच्या जागी स्थापना करायचं आहे. आणि समजा आता तुम्ही हे सगळं कृती करत आहात तर त्यावेळेस तुम्हाला मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करत राहायचं आहे. मग तुम्ही महाराजांना जाग्यावर स्थापना केला, मग महाराजांना अष्टगंध लावायचा आहे, फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे, आरती करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्वामी महाराजांच्या साध्या सोपी पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. आणि दररोज ह्या पद्धतीने जर स्वामी महाराजांची सेवा केली तरीही आपल्याला खूप चांगले असे रिझल्ट येतात आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद राहतं. आता मग आपल्याला ही पूजा झाल्यानंतर आपल्याला उठायचं नाही. एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ करा आणि जर वेळ असेल तर तुम्ही आवर्जून 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करा. त्याचबरोबर 24 वेळेस आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळेस नवार्ण मंत्र म्हणायचं आहे आणि 11 वेळेस आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचं आहे. आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ सार अमृतामधले 3 अध्याय अध्याय वाचायचा आहे क्रमांकानं. आज आपण जर 1 2 3 वाचले तर उद्या 4 5 6 असे आपल्याला अध्याय वाचायचा आहे. आणि 21 अध्यायाचा हा छोटासा ग्रंथ आहे, छोटे छोटे अध्याय आहेत आणि स्वामी महाराजांची सेवा म्हणून ही अध्यायाचं आपण वाचन करायचं आहे. त्या श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये स्वामी महाराजांची सगळ्या लीला त्याच्यात दिलेल्या आहेत.
म्हणून आपल्या जीवनातल्या ज्या काही संकटे आहेत, दुःख आहे, स्वामी महाराजांना सांगून आपल्याला ही नित्यसेवा करायची आहे. जर दररोज करणं शक्य असेल तर तुम्ही ही सेवा करा. जर समजा तुम्हाला दररोज शक्य होत नसेल तर तुम्ही गुरुवारी ह्या सेवा आवर्जून करा. तुमच्या जीवनातल्या दुःख संकटे दूर होण्यासाठी स्वामी महाराजांच्या कृपेने ह्या सगळ्या गोष्टी दूर होतातच. म्हणून तुम्ही ह्या सेवा आवर्जून करा. सेवा करताना फक्त एवढंच नियम पाळायचा आहे की तुम्ही सेवा करत असाल त्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करा आणि नॉनव्हेज करून खाऊन तुम्ही सेवा करू नका. ज्यावेळेस दिवशी तुम्ही नॉनव्हेज बनवत आहात त्या दिवशी करू नका. घरचे लोक खात असेल तर त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही जर स्त्री असेल, आपले घरचे पुरुष ऐकत नाही, अशा वेळेस जर खात असेल तर खाऊ देऊ शकता, पण त्याला जबरदस्ती करून घरामध्ये असं वादविवाद करून घ्यायचं नाही. तर आपली जी भावना आहे आपल्याच परिवारासाठी आपण करत असतो. म्हणून आपण जेवढं पवित्र राहून जी सेवा कराल ती सेवा आपल्याला आपल्या परिवारासाठी ती चांगली राहते. म्हणून आपण नॉनव्हेज खाऊन सेवा करायची नाही. त्याचबरोबर सेवा करताना काही नियम नाही. जे काही नित्य आपण सेवा करतो त्याचबरोबर ही सेवा करायची आहे. स्वामी नित्य सेवा आपल्या जीवनातल्या जे काही संकटे आहेत दूर करण्यासाठी ही सेवा आपण करत असतो. दररोज ही सेवा करा. दररोज शक्य नसेल तर गुरुवारीच आवर्जून करा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ स्वामी महाराजांची आरती झालीच पाहिजे. समजा सकाळ संध्याकाळ जमत नसेल तर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्या, त्या वेळेमध्ये स्वामी महाराजांची आरती आपण आवर्जून करायची आहे. आणि जे काही आपल्याला घरामध्ये अन्न बनवलेलं आहे तेच अन्न आपण स्वामी महाराजाला नैवेद्य दाखवायचं आहे. अशा प्रकारे स्वामी महाराजांची साध्या सोपी पद्धतीने सेवा करायची आहे. माहिती कशी वाटली? माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.